आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इस्लामपुरात राष्ट्रवादीचा बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अनुदान त्वरित मिळावे या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने ट्रॅक्टर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. आज सोमवारी सकाळी येथील तहसील कार्यालय परिसरातून सुरू झालेला मोर्चा वाळवा पंचायत समितीवर धडकला. मोर्चामध्ये परिसरातील शेतकरी बैलगाडी व ट्रॅक्टर वाहनासह सहभागी झाले होते. शहराध्यक्ष शहाजी पाटील म्हणाले, गेले वर्षभर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अनुदानच मिळाले नसल्याने या योजनेची कामे सध्या ठप्प आहेत. त्यामुळे वाळवा तालुक्यात लाखो रुपयांचे अनुदान थकीत आहे. याचा फटका शेतकरी, पशुपालक, गोरगरीब नागरिकांना बसला आहे. ग्राम रोजगार सेवकांचे मानधनही मिळालेले नाही. रोजगार हमी योजनेची कामे पूर्ण होऊनही अनुदान न मिळाल्याने लाभार्थी आर्थिक संकटात आहेत. यावेळी राष्ट्रवादी जिल्हाप्रमुख देवराज पाटील, विजयराव पाटील, संजय पाटील, वैभव शिंदेसह महिला राष्ट्रवादीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथे वैभव शिंदे, विजय पाटील, बापू देवराज पाटील, संजय पाटील यांनी सरकारवर निशाणा साधला, तर गटविकास अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन दिले.